THE बहुजन आवाज. खड्ड्यातील पाण्यात बुडून चार मुलांचा दुर्दैवी मृत्यू, रेल्वे स्टेशन परिसर Darwha येथील घटना. सविस्तर बातमी अशी की काल दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान रेल्वे स्टेशन परिसर Darwha येथील काही अल्पवयीन मुले रेल्वेच्या निर्माणाधीन खड्ड्यात पावसाच्या साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेली. दरम्यान यातील चार मुले पाण्यात खोलवर बुडाली. त्यांना वाचवण्यासाठी हाक दिली असता परिसरातील नागरिक धावून आले व त्यांना पाण्याबाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात घेऊन गेले. परंतु डॉक्टरांनी त्या चारही मुलांना मृत घोषित केले. मृतक मुलामध्ये रेहान असलम खान वय वर्ष बारा, वैभव अतिश बोदले वय वर्ष तेरा, रुद्र पांडुरंग नारनवरे वय वर्ष नऊ, सोहम सतीश खडरान वय वर्ष दहा अशी नावे आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेने सर्व Darwha शहरावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे आणि रेल्वेच्या बांधकाम प्रशासनावर सुरक्षेविषयी प्रश्न निर्माण होत आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, Darwha.
पेट डबा पेट.
किसका है?